महाराष्ट्रातील अनेक कुटुंबात आज गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केलं जातं. गणेश जयंतीच्या दिवशी गणरायाची मूर्ती आणून तिचं पूजन केलं जातं. माघी गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. गणरायाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला आणि म्हणून ही विनायकी चतुर्थी आहे असं शास्त्रात सांगितलं जातं. यंदाची माघी गणेश जयंती आज एक फेब्रुवारी रोजी असल्याने अनेक सार्वजनिक मंडळ आणि नवसकर्त्यांच्या घरी गणरायाचं आगमन झालंय. खेड शहरातील प्रसिद्ध श्री सिद्धिविनायक मंदिरात यंदा देखील दरवर्षीप्रमाणे मोठ्या भक्तिभावाने माघी गणेशोत्सव साजरा केला जातोय. सोनाराळी मित्रमंडळाने यंदा देखील गणेशोत्सव जयंतीनिमित्त मंदिर परिसरात आकर्षक देखावे उभारलेत. यामध्ये झोपाळ्यावर झुलणारा बालगणेशा, श्री शंकर, प्रभू श्रीराम यांच्या मूर्त्या सर्वांचं लक्ष वेधतात. श्री गणेश जयंतीनिमित्त मंदिरामध्ये अरविंद शास्त्री बर्वे आणि ब्रह्मवृंद यांच्या आधिपत्याखाली सकाळी सहा वाजता श्री गणेश याग संपन्न झाला. हा याग श्री भाऊ कारले आणि कुटुंबीय किंवा ज्या भक्तांची स्वखर्चाने गणेश याग करण्याची इच्छा असते असे भक्तगण हा याग दरवर्षी करतात. तरी रात्री महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे सर्व भाविकांनी दरवर्षीप्रमाणे यंदा देखील या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
नमस्कार. दोन हजार पंचवीस माघी गणेशोत्सव आपण ह्या साली चोवीसवं वर्ष सोनाई मित्र मंडळातर्फे व महिला मंडळातर्फे आपण साजरा करीत आहोत. या माघी गणेशोत्सवानिमित्त आपण महाप्रसाद आणि सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली आहे. तर या महाप्रसादाला सर्व भक्तांनी या महाप्रसाद लाभ घ्यावा आणि हा महाप्रसाद व्यापारी बंधू, गणेश भक्त आणि आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून केला जातो.
आताच मंडळाच्या खजिनदार तुषार कारंजकर यांनी सांगितल्याप्रमाणे हे मंडळाचं चोवीसावं वर्ष आहे आणि पुढच्या वर्षी रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या रौप्य महोत्सवी वर पूर्वसंध्येलाच आम्ही अतिशय उत्तम प्रकारे नियोजन या महाप्रसादाचं केलेलं आहे. सोनाराळी मित्रमंडळ आणि महिला मंडळाच्या वतीनं अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम आणि लोकोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी केले जातात. त्यातलाच हा महाप्रसादाचा माघी गणपती उत्सवामधला कार्यक्रम आहे. आज या महाप्रसाद निमित्ताने अनेक चलचित्र आपण या ठिकाणी पाहत असाल. गणपती आहे, विष्णू आहे, शंकराचा आहे, महाकालीचा आहे आणि विशेष आम्हाला आनंद होतोय की छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा समर्थ रामदास स्वामींच्या समवेत या ठिकाणी आहे. खरं तर आज त्याचं आम्ही अनावरण केलेलं आहे. हा महाप्रसाद आम्ही संपूर्ण मंडळ, त्यानंतर खेडचे व्यापारी आणि गणेश भक्त यांच्या माध्यमातून करतो. आमचे मंडळाचे उपाध्यक्ष उदय गुहागरकर, खजिनदार आमचे तुषार सेतवडे, आपला तुषार कारंजकर, आमचे सचिव स्वप्नीलजी वनारे आणि सहखजिनदार आमचे अ, स्वरूप अ, दांडेकर आणि अ, आमचे निलेश पिंपळकर, तसेच आमचे सगळे सिनियर मेंबर प्रसाद बुटाला, संजय दांडेकर माजी नगरसेवक, हे सगळी मंडळी या उत्सवासाठी प- उत्सव अ, साजरा करण्यामध्ये अग्रेसर असतात. आपल्या माध्यमातून मी सर्वच अ, खेडच्या जनतेला विनंती करतो आहे की आपण या महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि या अ, गणपतीचे आशीर्वाद घ्यावेत, ही आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.